दोनशे तीस रुपये झुमका Paithani ती कलांजली. हे सातशे रुपये जोडी. पण हे बांधणी Paithani आपल्याला हजार रुपये चिकू बेस नारायण डोसा पॅटर्न म्हटल्यावरती मोर येतील.
तीनशे नव्वद रुपयाला.
तीनशे नव्वद.
हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठेत असलेल्या Dwarkadas shamkumar या शॉपमध्ये. ॲड्रेस आणि फोन नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. रक्षाबंधन गौरी गणपती निमित्त यांच्याकडे साड्यांवर वेगवेगळ्या प्रकारचा डिस्काउंट देण्यात आलेला आहे. आज आपण या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
हे रक्षाबंधन ऑफर चालू आहे बघा. हे आपण कमी रेंजपासून पाहत आहोत. तीनशे पन्नासची साडी आहे. आपल्याला रक्षाबंधन डिस्काउंट ऑफरमध्ये ही फक्त दोनशे तीस रुपयाला बसेल. कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, पूर्ण चंद्रकोर बुट्टी आहे यामध्ये. कमी रेंजपासून आहे ऑफर चालू.
हां,
एक बघा, त्यामध्येच साऊथ पॅटर्न आहे, डोसा पॅटर्न म्हणतो, ब्रॉकेट साऊथ, ब्रॉड बॉर्डर आहे त्याची. हे आपल्याला बसल डिस्काउंट ऑफरमध्ये दोनशे पंचवीस रुपयाला.
दोनशे पंचवीस रुपयाला फक्त.
दोनशे पंचवीस रुपयाला सध्या सर्व ऑफर. हे बघा, सातशे रुपये जोडी, साऊथ ब्रॉकेट, टेम्पल बॉर्डर आहे त्याची, टेम्पल बॉर्डर येईल.
सातशे रुपये. हां,
फक्त याच्यामध्ये चारच कलर येतात आणि डस्टी मॅचिंग येते, फॅन्सी कलर येतात ह्याच्यामध्ये.
ओके.
बघा, हा एक पॅटर्न आहे बनारसी टिश्यू, ह्याच्यामध्ये आठ कलर येतील. कॉन्ट्रास्ट पल्लू आहे याचा पण, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल.
हां
देण्या घेण्यासाठी खूप छान पॅटर्न आहे असा. बॉर्डर कॉम्बिनेशन वेगळं येईल, पल्लूचं कॉम्बिनेशन वेगळं येईल यामध्ये. हे आपल्याला बसल सहाशे नव्वदचं आहे, फक्त तीनशे नव्वद रुपयाला बसल, तीनशे नव्वद रुपये.
हां, तीनशे नव्वद रुपयाला.
पटोला, काजू कतली पटोलामध्ये हे बघा, सुंदर असा पॅटर्न आहे हा. सातशे रुपये जोडी. पहिला आपण चारशे नव्वदला एक विकत होतो, हे सातशे रुपये जोडी आहे आता.
सातशे रुपये जोडी.
हम्म. आणि नारायणपेठ सध्या ट्रेंडिंग चाललंय नारायणपेठमध्ये.
नारायणपेठ.
नारायणपेठ हा आपल्याकडं कमी मध्ये बनवून घेतलेला आहे, पूर्ण बुट्टी आहे, कॉम्बिनेशन पण खूप छान आहे त्याच्यामध्ये. हा रिच पल्लू आहे, भरलेला पदर आहे याचा आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज येतं याचं, रिच पल्लू.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आहे. याची काय रेंज आहे?
हे हजारला जोडी बसते, एक हजारला जोडी.
एक हजारला जोडी.
देण्या घेण्यासाठी खूप छान पॅटर्न आहे हा.
सुंदर आहे, एक हजारला जोडी.
हे बघा, सुंदर असा पॅटर्न. हे सॉफ्ट सिल्क, सॉफ्ट सिल्कमध्ये आहे, स्टोन वर्क आणि रिच पल्लू आहे, भरलेला पदर आहे. याच्यातले आपण हजार पीस मागवलेले आहेत सध्या.
अच्छा,
हे आपल्याला हजार रुपये जोडी बसेल.
हजार रुपये जोडी.
मार्केट रेट हे आठशे साडेआठशे रुपयाला सिंगल आहे, आपल्याला हजार रुपये जोडी बसेल.
हां,
हे स्टोन वर्क रिच पल्लू, हो, कारण आपण पीस जास्त मागवले आहेत.
स्टोन वर्क आहे.
हे एक बघा, कन्याकुमारी सिल्कमध्ये सेल्फमध्ये येतो हा पॅटर्न. सेल्फ पल्लू, सेल्फ ब्लाऊज येईल आणि पूर्ण जाल वर्क आहे याला, पूर्ण जाल वर्क.
पूर्ण जाल आहे. हां.
हे बसल तेराशे रुपये जोडी आपल्याला, तेराशे रुपये जोडी.
तेराशे रुपये जोडी.
त्यामध्येच हे आहे तक्षशिलाचा पॅटर्न आलेला आहे. हे बघा,
जाल वर्कमध्येच आहे.
हम्म तक्षशिलामध्ये हे बघा, हे पण कमीमध्ये आहे, बाराशेची आहे, आपल्याला पाचशे नव्वद रुपयाला बसल, पाचशे नव्वद रुपयाला सिंगल.
पाचशे नव्वद रुपयाला सिंगल साडी.
सुंदर असा पॅटर्न आहे, पूर्ण भरलेले देण्या घेण्यासाठी. आणि महालक्ष्मीसाठी बी आता जे ऑफर चालू आहे रक्षाबंधन महालक्ष्मी, ते जोडी ऑफर, हे पण जोडी जोडी मिळतील सध्या.
हां. हां. ओके.
ही आपली ट्रेंडिंग चाललेली तक्षशिला Paithani, तक्षशिला सध्या ट्रेंडमध्ये आहे.
तक्षशिला.
हे बघा, तर हे पण खूप छान आहे आणि कपडा ह्याचा हेवी कपडा आहे. नऊशे नव्वदची आहे, आपल्याला पाचशे नव्वद रुपयाला बसल.
पाचशे नव्वद रुपयाला.
हा मार्केट रेट नऊशे नव्वद आहे. क्वालिटी खूप छान आहे याची, सॉफ्ट क्वालिटी आणि पूर्ण जरीची बुट्टी आहे याच्यामध्ये. मेन तक्षशिला म्हणजे जे बॉर्डर मेन तक्षशिलाची आहे, तर हा पॅटर्न आहे.
हां. याच्यात कलर्स असतील ना?
हा कलर्स आहेत ना, दहा ते बारा कलर येईल. आणि सध्या स्टॉक आलेला आहे. कधी कधी काय होतं माहिती आहे का, कस्टमर उशिरा येतात आणि स्टॉक संपला, तुम्ही काहीतरी फ्रॉड व्हिडिओ काढता असं तसं, ती तक्रार होती.
स्टॉक नसतो. हां.
पण तसं नाही, सध्या आलेलं आहे. आता बघा, हे चिकू चिकू बेस नारायणपेठ सध्या ट्रेंड चाललेला आहे.
नाही. हम्म.
आज ह्या क्षणी ह्या टायमाला आपल्याकडं पाचशे पीस आलेले आहेत, पाचशे पीस आहेत सध्या आलेले.
पाचशे पीस आहेत.
हे बघा, हे पण सध्या लेटेस्ट चाललेले आहे. हे बसल आपल्याला एक हजार नव्वदची आहे, ही बसल सातशे पन्नास रुपयाला, सातशे पन्नास रुपयाला.
हां. सातशे पन्नास रुपयाला.
आणि याच्यामध्ये पाचशेची दाखवली, हजार रुपये जोडीवाली दाखवली, आणि दुसरी एक हजार नव्वदची पण यामध्ये आहे, एक हजार नव्वदची पण आहे यामध्ये.
हां हां. हां हां. हे कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे या साडीचं.
खूप छान, म्हणजे सध्या तेच चाललंय. हे धर्मावरम सिल्क आहे, धर्मावरम सिल्कमध्ये हे नऊशे नव्वदची आहे, हे साडेपाचशे रुपयाला बसल.
हो. साडेपाचशे रुपयाला.
पूर्ण ब्रॉड बुट्टा येईल याचा, ब्रॉकेट ब्लाऊज येईल, हे ब्रॉकेट ब्लाऊज आहे आणि भरलेला पदर येतो.
हां. भरलेला पदर आहे.
कॉम्बिनेशन खूप छान आहे, एकशे एक कॉम्बिनेशन त्याचे.
हम्म.
हे फक्त बसल आपल्याला साडेपाचशे रुपयाला ऑफरमध्ये, साडेपाचशे.
साडेपाचशे रुपयाला.
हे बघा, हे सन्ना सिल्क, हे सन्ना सिल्कमध्ये अकराशेची आहे, आपल्याला चारशे नव्वदला बसल.
सणा सिल्क.
ह्यामध्ये चारशे नव्वद आहे, पाचशे नव्वद आहे, सहाशे नव्वद आहे, वेगवेगळे रेट आहेत, वेगवेगळ्या बॉर्डर आहेत, वेगवेगळे पॅटर्न आहेत सन्ना सिल्कमध्ये.
अच्छा.
याचे पदराचे पण डिझाईन वेगवेगळे येतील, बुट्ट्या पण वेगवेगळ्या आहेत, कारण तीन नमुन्याचे पॅटर्न वेगवेगळे सन्ना सिल्कमध्ये आले. द्यायला हे पण खूप छान आहे.
हे बघा Gadwal cotton,
Gadwal cotton.
Gadwal cotton सध्या गडवालचा पण ट्रेंड खूप आहे. आमच्याकडं एनी टाईम पाचशे हजार पीस असतात असे. हे बघा रिच पल्लू आहे गडवालचा. हे पण महालक्ष्मीसाठी खूप छान पॅटर्न आहे जोडी ऑफरमध्ये.
महालक्ष्मीसाठी हो.
हे बघा भरलेला पदर आहे असे आणि क्वालिटी बी याची सुपिरियर, साधी क्वालिटी नाही, आपण स्वतः बनवून घेतलेली आहे डी एस मिलमध्ये असे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. त्याची काय रेंज आहे?
हे आपल्याला पंधराशे रुपये जोडी बसेल, पंधराशे रुपये जोडी.
पंधराशे रुपये जोडी.
हे बघा मार्केट रेट एक हजार नव्वद आहे, पंधराशेला जोडी. हे बघा नारायणपेठ आपण बघितले ते चिकू बेस साडेसातशे रुपयाला.
हां हां
हे बघा त्यामध्ये कलर वगैरे भरपूर आहेत साडेसातशेमध्ये. ते आपण चिकू बेस दाखवलं, सध्या ट्रेंड चाललाय म्हणून असे.
हां
हे टिश्यूमध्ये, टिश्यूमध्ये खूप छान पॅटर्न आहे.
टिश्यू
हे आहे बघा एक हजार नव्वदचा, आपल्याला अकराशे रुपये जोडी बसेल.
अकराशे रुपये जोडी.
याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन येतील, याच्यावरती पोपट आहेत, कुठल्यावरती मोर येतील, चिमण्या येतील आणि फुलं येतील, झाडं येतील, वेगवेगळे प्रिंट आहे त्याच्यामध्ये. टिश्यूमध्ये हा भरलेला पदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल, खूप छान पॅटर्न आहे हा आणि लाईट वेट आहे, ऑफिशियल पण करू शकता आपण, लाईट वेट पॅटर्न आहे हा.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, लाईट वेट आहे.
हे बघा हे नारायणपेठ Paithani आलेली आहे कमी रेंजमध्ये, देण्या घेण्यासाठी खूप छान आहे ही.
हां
हे बघा एक हजार नव्वदचे सहाशे रुपयाला बसल, फक्त सहाशे रुपयाला पूर्ण भरलेली साडी आहे, सुंदर.
फक्त सहाशे रुपयाला. सुंदर साडी आहे, पदर खूप छान आहे याचा.
हे बघा कॉम्बिनेशन पण खूप छान आहे याचं. हा पदर आहे, हा ब्लाऊज येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. सॉफ्ट सिल्कमध्ये आहे, हे बनारसचा पॅटर्न आहे सॉफ्ट सिल्क.
हां
ह्याच्यामध्ये बघा बारा ते पंधरा बॉर्डर आहेत वेगवेगळ्या आणि बुट्ट्या पण वेगवेगळ्या येतील ह्याच्या.
अच्छा ओके.
म्हणजे हे मिक्समध्ये पॅटर्न आले सध्या आपल्याकडे.
हां
ह्याचे दीड हजार पीस आहेत आता सध्या, दीड हजार.
ओके.
देण्या घेण्यासाठी खूप छान आहे. आपण हे मार्केट रेट एक हजार पन्नास बाराशे पन्नास हे विकल्या जात आहे, तर आपल्याकडे फक्त अकराशे रुपये जोडी आहे, अकराशे रुपये जोडी.
हां अकराशे रुपये जोडी.
आणि सॉफ्ट आहे, वापरायलाही छान आहे. आणि याच्यामध्ये कसे वेगवेगळ्या बॉर्डर आहेत, तुम्ही पाच जरी पीस घेतले गे तर पाच पाच नमुन्याचे येणार आहेत असे वेगवेगळे, वापरायला छान आणि कमी रेंजमध्ये तुम्ही अकराशेत दोन घेऊ शकता, दोन वापरू शकता आणि वेगवेगळे पॅटर्न होऊन जातील, कॉमन नाही, कापड तेच येईल यामध्ये, पण बॉर्डर, बुट्टी, डिझाईन, पदर सर्व वेगवेगळे येतील यामध्ये.
हां पाच वेगवेगळे पीस. डिझाईन वेगवेगळ्या.
बांधणी Paithani, आता कोणी म्हणतं महाराणी Paithani, कोणी म्हणतं लोटस बॉर्डर Paithani, पण हे बांधणी Paithani आपण कसं आहे काटापदरामध्ये तर भरपूर नमुने येतात, बुट्टी येते, वेल येते, सर्व येते, पण बांधणी हे पहिली वेळेस आलेले आहे, पहिल्यांदाच बांधणी.
हां पहिल्यांदाच पाहिलं.
आणि दुसरी याची खासियत या बांधणी पैठणीची हे बघा, हे भरलेला पदर आहे आणि उठावदार बॉर्डर. आणि तिसरी गोष्ट ही जी हे बघा, हे ब्लाऊज पण ह्याचं फॅन्सी दिलेलं आहे, डिझाईन.
फॅन्सी.
फक्त कटिंग करायचं आणि शिवायचं.
शिवायचं.
सुंदर असा पॅटर्न आहे हा. हे बघा, ही एक Paithani आली, झुमका Paithani. झुमका Paithani तीन हजारची Paithani आहे ही. कपडा क्वालिटी छान आहे हा.
हां.
रिच पल्लू. हे बघा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल आणि पूर्ण शेवटपर्यंत बुट्टी येईल हा.
बुट्टी शेवटपर्यंत.
शेवटपर्यंत बुट्टी आहे. ही झुमका Paithani तीन हजारची आहे, सोळाशे पन्नास रुपयाला बसेल आपल्याला.
सोळाशे पन्नास रुपये.
सोळाशे पन्नास रुपयाला. बारा कलर येतील यामध्ये. असं सुंदर असा पॅटर्न. यामध्ये ही कलांजली Paithani, कलांजली पस्तीसशे नव्वदची आहे ही.
हां.
ही आपल्याला सतराशे नव्वदला बसेल कलांजली.
सतराशे नव्वदला.
हा, याच्यामध्ये सहा ते आठ कलर येतात, जास्त कलर नाही. सिलेक्टेड कलर असतात, मेन मेन कलर यामध्ये.
हां, डार्क शेड असतील.
हा, डार्क, टोटली डार्क शेड.
Okay.
हा एक बघा, हे लेस बॉर्डरमध्ये बनारसी टिश्यू आहे हा.
Banarasi tissue.
Banarasi tissue less बॉर्डरमध्ये. याच्यामध्ये सहा कलर येतील, डस्टी शेड आहेत, लाईट शेड येतील. हे बघा, भरलेला पदर आहे हा आणि असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल याचा पण.
Stone work आहे पूर्ण.
ब्लाऊजला पण वर्क येतं.
ब्रोकेड.
हे पंचवीसशे नव्वदची बाराशे नव्वद रुपयाला बसेल आपल्याला.
बाराशे नव्वदला.
बाराशे नव्वद रुपयाला. बघा, सध्या आपल्याकडं ट्रेंड चालू आहे कॉटनमध्ये आहे. कॉटन सिल्क पॅटर्न आहे हा, खूप छान पॅटर्न आहे. नऊशे नव्वदचा आहे हा, सहाशे पन्नास रुपयाला बसतं.
सहाशे पन्नास रुपयाला.
हा, याच्यामध्ये कसं फक्त हे फुलं चेंज होतात आणि हे गोंड्याचा कलर चेंज होतो, आतला बेस तोच आहे.
हां, कलर चेंज होतो.
त्याच्यामध्ये दोन ते तीन डिझाईन येतात वेगवेगळ्या डिजिटल प्रिंटमध्ये.
ऑफ व्हाईट. डिजिटल प्रिंट म्हणतात त्याला.
खूप छान आहे कॉटन. एक बघा, टिश्यू कॉटन आहे, तेराशे नव्वदचं आहे.
हां,
याच्यामध्ये डिझाईना भरपूर आहेत, वेगवेगळ्या डिझाईना वेगवेगळे हे येईल. हे बघा, सातशे पन्नास रुपयाला बसेल या ऑफरमध्ये.
सातशे पन्नास रुपये.
हे बघा, हे डिझायनर बनारसी लहेरिया पॅटर्न आहे. बनारसी पॅटर्न पूर्ण भरलेला पदर आहे आणि पूर्ण लहेरिया, याच्यावरती स्टोन वर्क आहे. पूर्ण अशी भरलेली साडी बनारसी लहेरियामध्ये. ही आहे पस्तीसशेची, आपल्याला बसेल हा बावीसशे नव्वद रुपयाला बसेल ही, बावीसशे नव्वद.
पस्तीसशे. बावीसशे नव्वदला.
खूप छान पॅटर्न आहे हा. असं येतं, हा ब्लाऊज पीस आहे याचा, बुट्टीचा ब्लाऊज येईल आणि सुंदर असा पॅटर्न आहे हा.
ब्रोकेड. ह्याच्यामध्ये कलर्स आहेत ना अजून?
कलर्स आहेत ना, सहा कलर्स आहेत यामध्ये, सहाही कलर सुंदर आहेत.